तुम्ही कधी विचार केलाय का की ज्या व्यक्तीला भारत सरकारकडून भारतरत्न हा पुरस्कार दिला जातो त्या व्यक्तीला भारत सरकारकडून किती रोख रक्कम दिली जात असेल? तर भारतरत्न हा देशाचा सर्वोच्च नागरी सन्मान आहे, जो कला, साहित्य, विज्ञान, समाजसेवा किंवा इतर कोणत्याही क्षेत्रात असाधारण योगदान देणाऱ्यांना दिला जातो. या पुरस्कारासोबत कोणतीही रोख रक्कम दिली जात नाही, पण अनेक व्हीआयपी सुविधा कायमस्वरूपी दिल्या जातात, ज्यामधीलच पहिला बेनिफिट म्हणजे तुमच्या उत्पन्नावर तुम्हाला टॅक्स न भरण्याची मुभा दिली जाते. दुसरा बेनिफिट म्हणजेच तुम्ही ऑल ओव्हर इंडियामध्ये प्लेन, रेल्वे आणि बसमधून फ्रीमध्ये प्रवास करू शकता, तेही फर्स्ट क्लास मधून. तिसरा बेनिफिट म्हणजे ते देशातील कोणत्या राज्यात गेल्यास त्या राज्याकडून त्यांचे राज्य पाहुणे म्हणून स्वागत केले जाते, प्लस त्यांना राज्यात प्रवास, निवास आणि अत्यावश्यक सुरक्षा पुरवली जाते. चौथा बेनिफिट म्हणजे त्यांना देशाचे राष्ट्रीय सण जसे की स्वातंत्र्य दिन आणि प्रजासत्ताक दिनाच्या कार्यक्रमात विशेष अतिथी म्हणून आमंत्रित केले जाऊ शकतं. त्याचबरोबर तुम्ही पार्लमेंटचे सेशन सुद्धा अटेंड करू शकता. पाचवा बेनिफिट म्हणजेच तुम्हाला गरज पडल्यास सरकारकडून झेड प्लस सिक्युरिटी ही प्रोव्हाइड केली जाऊ शकते. तुम्हाला डिप्लोमॅटिक पासपोर्ट सुद्धा दिला जाऊ शकतो, जेणेकरून बाहेरील देशांमध्ये तुम्हाला सुरक्षा मिळते. आता हा व्हिडिओ तुमच्या मित्राबरोबर शेअर करा आणि अशाच नॉलेजेबल कॉन्टेंटसाठी आपल्या पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.